nagpurच्या वाठोडा परिसरातल्या मौजा तरोडी खुर्द येथील भारतीय खेळ प्राधिकरणाकडे हस्तांतरित केलेल्या जमिनीवरील अतिक्रमणाच्या विरोधात बिडगाव नगरपंचायत आणि महानगरपालिका प्रशासनानं शुक्रवारी कारवाई केली. या कारवाईत अठरा टीन शेड्स हटवण्यात आले.
मौजा तरोडी खुर्द येथील भारतीय खेळ प्राधिकरणाकडे हस्तांतरित केलेल्या जमिनीवरील अतिक्रमणाविरोधात बिडगाव ग्रामपंचायत आणि मनपा प्रशासनानं शुक्रवारी कारवाई केली. खसरा क्रमांक त्रेपन्न, चौपन्न आणि साठ मधील एकूण अठरा अनधिकृत टीन शेडचं बांधकाम पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आलं. सकाळी साडेआठ वाजता या अतिक्रमण विरोधी कारवाईला सुरुवात झाली. खसरा क्रमांक त्रेपन्न मध्ये एक, खसरा क्रमांक चौपन्न इथं एकूण आठ पैकी पाच बांधकामांवर कारवाई करण्यात आली, तर उर्वरित तीन बांधकामावर न्यायालयानं स्थगिती दिली असल्यानं ती कारवाई स्थगित करण्यात आली. याशिवाय खसरा क्रमांक साठ मधील सर्व बारा टीन शेडचं अनधिकृत बांधकाम सायंकाळी पाच पर्यंत हटवण्यात आलं. nagpur मनपानं पूर्व nagpurमधील वाठोडा इथं भारतीय क्रीडा प्राधिकरणासाठी सत्याऐंशी एकर जमीन उपलब्ध करून दिली आहे. जमिनीवरील अतिक्रमणामुळे हा प्रकल्प बराच काळ रखडला आहे. शुक्रवारी या जमिनीवरील अठरा अतिक्रमणं हटवण्यात आली. ही जमीन तरोडी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येते. ग्रामपंचायतीकडे साधन संपत्तीची कमतरता लक्षात घेता मनपानं अतिक्रमण हटवण्यासाठी स्वतःच्या यंत्रणेचा वापर केला. सत्याऐंशी एकर जमिनीखाली येणारा खसरा क्रमांक चौपन्न वरील बांधकामाला स्थगिती देण्यात आली आहे. इतर सर्व भागातील अतिक्रमणं हटवण्याची तयारी मनपा प्रशासनानं दर्शवली आहे.